काय करायचंय ते करा आता. तुम्ही तुमचं सेपरेट, माझं मी सेपरेट.
कम बसला तर
का म्हणून नाही
कुठे गेली तुझी आई?
पाय पाठ मागच्या घरी
गेली पाठ.
मग ते पाहुण्याला काम दिला का पाणी बिनी काय चहा पाणी केला?
तिला जाऊन विचारा काम नाही केले तर पाहुणे आले की पाय आले लगे पाठीमाग.
तिला वाटेल ना पाहुण्याचं करावं लागेल.
अरे तुम्ही जरा ध्यान राहता ना तुम्ही बी.
काय ध्यानावर लायचं वाहन ना इथं
हा
तुम्ही डोसक्यावर घेतलंय ना,
हाणलं मला इथं.
कोणी आणले? जा तिला बोलव कोणतरी, जा तिला बोलू तिला. अरे तुम्हाला कसं कळत नाही रे तुम्हाला थोडंफार बी
तुम्ही डोसक्यावर घेतलंय म्हणून ती डोसक्यावर चढली ती.
आई म्हणल्या काय यायचं नाही.
यायचं नाही?
हा ना बोलून
आईला वाशी
तुमची माया आहे ना.
चल अण्णाच्या माग मग जाऊ, एकाचे दोन सांगन.
हं चल ले ती
चल रे दादा,
नवऱ्याला काही सांगत नाही ते नवऱ्याला त्यांचंच ऐकत बायकोच. चल.
बैल आहे ती बी निवड.
आईला कमून आली पाहुणे तिकडे
तुम्ही मला बोलायचं नाही हं?
का?
अजिबात तुम्ही मला बोलायचं नाही, बोलायचं नाही तुम्ही मला.
काय झालंय? अरे झालं तरी काय पण बाबा, मग जाऊ दे, काय झालं मला सांग खरं खरं काय ती काय झालंय?
काय झालं म्हणजे तुमचा बाप माझ्यावर हात उगारायला लागला, ते पोरं फडाफडा बोलायला लागले, माझ्या अंगावर धावून यायला लागले, बाप एक एकूण धावून यायला लागला. काय एवढं ह्यांचं केलंय मी?
गरम होऊ नको, गरम होऊ नको.
गरम होऊ नको म्हणजे एवढं ह्यांना लहानाचं मोठं करून सांभाळून धरून हे शेवट माझ्यावर उलटून पडायला लागले तर.
अरे शांत होय.
हा
मला एक सांग, पाहुणे आलेत घरी, दादाला पाठवलं तर तू का नाही आलीस?
का नाही साली म्हणजे त्यांना मला घराच्या बाहेर काढलं, जा म्हणले जा, मग माझी माझ्या माझ्या घरी आले ना मी.
मग जाऊ दे, पाहुणे आले घरी, चहा पाणी करायचं चल.
नाही येत मी, ते पोरं करतील ना, पोरं करतील ना तुमचे धडाका देईन म्हणजे.
कोणते पोरं धडा का देईन बघ एखादा पोरं करीन पोरं करत म्हणजे
पोराने कशाला मला फडाफडा बोलावं? म्हातारा सध्या मला बोलायला लागलं की म्हातारा तर अंगावर धाव धाव यायला लागलं की माझ्या. हा
लय फडफड फडफड करू नको. तो तुझा बाप नाही, माझा बाप आहे, तो सासरा आहे. जीव लावला असेल तुला जाणतं तरी बी.
सासरा मी बी करते ना मग त्यांच्यासाठी काहीतरी.
काय केलं तू केलंस?
काय करते म्हणजे आतापर्यंत काय केलं नाही का त्यांच्यासाठी मी?
आहेत लेकरं, हुड आहेत लेकरं, ते बोलले असते.
कुठं आहेत माझे? मग त्यांना कळत नाही का कसं बोलावं काय बोलावं म्हणून? हा
लहान लहान लेकरं घाले, मोठे झाले का लेकरं ती?
मोठे झालेत ना, मोठं आहे ना पोरग, थोरलं पोरग काय लहानच आहे का?
हा
लहान तरी ते बारक तरी म्हणायल दाद्या बारका आहे म्हणून.
दा दादाला काय केलंस काल तू?
हा काय केलं दाद्याला?
तांब फेकून दिलास.
दाद्यानंच फेकून दिलाय रागा रागा माझ्यावर.
दादाने फेकून दिला लांब लांब. तुला राहायचं राह नाही, तू निघून जाय, बाकी फडफड लावू नको.
कुठं निघून जाय, कुठं निघून जाय? आतापर्यंत नाही निघून जाय ना, आता कस काय निघून जाय? आता कशी जाईन निघून? हा निघून जाय माझे, नाही जात मी निघून.
अरे मग निघून जाऊ नको, तू नीट नीट राहीन तू.
का कसं नीट राहायचंय?
उचल बकेट चल घरी.
उचल बकेट चल घरी. नाही उचलत मी, ते पोरं आहेत ना एवढ्याला घोड्यावानी, पोरं उचलत त्याला.
दादा काय म्हणलीस तू? दादाला बोललीस.
दाद्याला बोललीस म्हणजे दादा मला बोलला एवढं एवढं तक नाही पण बोलत आहे ते लहान लेकरू आहे, चरचर चरचर करताय माझ्या पुढे.
अरे लहान लेकरू ते बघ धडा का सांगतो तुला मी.
म्हणूनच म्हणलं ते ते किती चरचर करताय, त्याचं नाही का दिसत चरचर केलेलं?
हा कुणाचा?
माझंच बरं दिसतंय.
अरे घरी आलो तिकडे रडणार माझ्या पैसे देऊन ते रडणार झाले की.
मग रडणारच झाले की ते तिघाबे, ते तिघाबे रडतील ना का तर माझ्या साड्या कमी पडतात ना त्यांना.
दाद्या थांब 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 दाद्या इकडे बरा.
काय
काय बोलला तिला तू?
काय नाही, ते तेच मला काल का नाही काय केलं सांगू का? ते तांब्या आपल्या अंगात फेकून दिला.
ऐकलंस का?
तांबे फेकून दिला होय तुझ्या अंगावर. तूच काय म्हणलास?
ह्याला मारलंस म्हणून तू ह्याला.
कवा मारला रे तुला?
हा
कवा मारलाय? बापाच्या समोर एकाचे दोन करून चाडे सांगतोस का रे? हा, तुम्हाला आतापासून खाया प्या घातलं मनुष्याने, आता माझ्यावर उलटून पडायलाच का?
इकडे बघ, इकडे माझ्याकडे, इकडे. अरे इकडे बघ, त्याला दादा देऊ नको तू. ह्या लहान लेकराला बोलतोस तू म्हणजे?
त्याला जर देऊ नका माझे. ते तुमच्या देखत जास्त करते आहे का माहिती? तुम्ही आल्यावर तुम्ही आल्यावर मुदाम केल्यावर करते ते.
त्याला म्हणलीस, त्याला म्हणले घरच्या बाहेर निघ म्हणलीस तू.
देख माझी ते कसं बोलतोय?
हा अरे समजून उमजून घ्यायला पाहिजे लेकरायचं. तू म्हाताऱ्याला म्हणली डांगरिया बाहेर निघ, फलाना कर, बिस्ताना कर, जास्त बोलू नको बघ.
हा?
इकडे तू काय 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 केलं तू आईला?
का अण्णा म्या हातबीला शब्द केला नाही, मला एक वाजल्यापासून भांडती.
हा
अरे बघ म्हातारं बिघडलं म्हातारीमुळं. तुला
अरे तसंच
बिघडला म्हणजे बिघडला
म्हणलं होतं
असतंय रे, नवरा बायको तसंच असतं ते.
म्हणजे अरे अय नवरा बायको तशीच असते तर
एकाची दोन
अरे थांबाय,
तुम्हाला काय कमी केलंय का?
भरून दिले.
नवरा बायको तू तू कोण आहे ती? नवरा बायको म्हणलास तू कोण आहे तू इथे?
माय मै मग तुम्ही त्यांचं कम तिचं कम ऐकायला लागला तिच्यावर काय कमी केलं?
मग नवरा बायको म्हणतोस का तू? कुणाचा? तुम्हाला काय तिने कमी केलंय?
मी म्हणतो एक वाजल्यापासून
काय कमी तुला?
काय कमी केलंय? वारे वा,
मला भांडती.
हा
बघ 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 बाजारला का नाही नंदी बाई लावानी ऐका, कुणी बायकोच ऐकत असतंय.
काय काय म्हणलास?
हा
अरे भडव्या, ज्या टायमाला तुम्ही लहान होतात लहान असे पाळण्यामध्ये गोधड्यामध्ये, ही जर नसती तुझी माय तुम्हाला सांभाळ कुणी केला असता?
मग आम्ही नाही म्हणत नाहीत ना, समाज म्हणतोच ना.
हा तिला घराच्या बाहेर काढच.
आता आता मोठं झालं की म्हणजे तुमच्या फरानं बिस्तानं माय मिरीन माय आमच्या ह्याला करून दे, लेकरं करून
आज आज नाही सांभाळलं, महिन्यात बरं सांभाळलं.
हा
अरे त्यांचे उपकार आहेत ना आमच्या मायबापाचे तुमच्यावर, आहेत का नाही?
माय बापाने सांभाळलं, तुमच्या हिनं काय केलं आम्हाला?
बघा बघा बघा, पलटले का नाही लगेच? कसे आहेत ही, कसे
अरे जाऊ ना,
बघा बघा बघा
बघा
आहेत हाय का नाही?
बघा,
गप्प ना, गप्पा ना रे, गप्पा ना.
लगे लगे पलटले का नाही? हा होय, काय नको नको सरक.
सख्खी माय असती अशी धावून आली असती का? कसं सांभाळ असतं लेकरा?
अरे बाय सगळी मग म्हणशील तर
वा रे वा, आता कळालं बाप बी कसं असतंय तर.
बाप बी कसा असते ती.
माय माय ते मायच असती या बापरेच नाही.
गप नको नको काय नको.
त्या जागेवर आमची माय असते तर असं केलंच नसतं.
अरे बघ हे तुझ्या सगळं व्हायला, तुझ्या सगळं व्हायला,
काय आपल्या म्हाताऱ्याला
काय केलं काय केलंय काय केलंय काय कमी केलं आतापर्यंत ह्यांना मी?
हे सगळं तुझ्या व्हायला सगळं हे.
काय कमी केलं? लागलात मला बोलायला तुम्ही?
घाबरा पण तुला
हा,
माया करता.
कळत नाही थोडंफार काही? तुला कळत नाही करा?
काय कळत नाही का? काय कळत नाही का मला?
हा तुझ्या व्हायला सगळं हे
काय कमी केलंय मी ह्यांना आतापर्यंत? ही माझ्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटायला लागल्या तर आहे का माहिती?
डोक्यावर बसलेत. तुला भाग नाही डोक्याचं काय थोडंफार आणखीन काही?
डोक्याचा भाग नाही, माझ्या डोक्याचा भाग नाही करा, ह्यांना बसवा डोक्यावर.
अरे लहान असल्यास अरे बोल दे ना.
कसे बोलते ते मला, कसे बोल
हे तुझ्या झालं सगळं बघ.
काय मायामुळे झालंय?
अरे नको रा. अरे काय बोलायला लागलीस तू?
काय बोलायलीस म्हणजे काय बोलायला लागले?
हा त्या टायमाला तो बाप तर माझ्याकडे आलता होऊन, तो हा बाप आलता माझ्याकडे.
कोणत्या कामाला?
हा सुद्धा मला किती लेकर असू द्या, मा बाप आलता का?
मा बाप कशाला आलता? मा बाप नव्हता आलता, तुम तुमचाच बाप आलता, तुम्ही आलतात.
तुमचा बाप आलता.
हाय का माहिती?
बाप नर सांग तुला जास्त बोलशील तर.
नारळ नाही दाबायचं माझं.
हा का होता बाप म्हणा तुम पाहुणा तुमच्या पाया पडतो बाबा.
काय केलं नारळ दाबायसारखं?
मी म्हणलो का मी गाप मला बोलते.
पाहुणा तुमच्या पाया पडतो.
तो बाप म्हणला, मी म्हणलो माझ्याकडे दोन तीन पोर आहेत, मला काय करत नाही. नाही ना म्हणले बाबा तुमच्या पाया पडतो, पण एवढी माझी पोरगी कराच. तवा केलीस आणि उपकार भेटच गेल्या करा तू आता. हा
तवा केलीस तेव्हा काय आम्ही काय तुमच्या माग लागला नव्हता, तुम्हीच आमच्या माग लागला होता. इत- म- मला द्या मला द्या करून शाने. हो करून.
हो बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे. मी रांगत आलतो, मामा तुमची पोरगी मला द्या, मला भेटतच नव्हती.
हा. नव्हते भेटत म्हणून तर मी भेटले, हाय का माहिती?
सांगायला लागलीस
आतापर्यंत माझ्या जीवावरच बसला, आतापर्यंत कोणी नसते टिकले. हा, काय बाबा नसते कोणी टिकले हे तीन लेकरं घेऊन शाने.
बाबा. काय असं आहे का?
हम्म.
वा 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 वा, गुलाबाचं फुल जशी सारखी दिसायलीस. काय मला कुठे भेटलीच नसती काय मला?
आमचा काय तर हातात घटका मिटवा.
तुमच्या दोघांच्या पाय पडतो मग मला काय सांगू नका तुम्ही. तू ह्या कोण बोलावतो, तू ह्या मायला राग येतोय, माय कोण ह्या बोलावतो तुम्हाला राग येतोय. मी काय करायचं का फाशी खाऊ मी?
ऐका अण्णा, ऐका अण्णा, म्हाताऱ्याला गरज नव्हती बोलायची, म्हाताऱ्याला घराच्या बाहेर काढले. बघा म्हातारा कुठं गेलं इथं.
जाऊ दे, म्हातारा गेलं तर गेलं, काय नाही राहिलं माझं राहिलं नाही आता काही.
म्हाताऱ्याला आडवं तिडं बोलली आहे.
हाणाय जावल्याला आलो तुला बोला, बापावणी असेल ना, बापाला तसंच बोलते का?
हे बघ तुम्हाला मी एक सांगतो, मी माझं तुम्हाला पटत असेल तर योग्य माना, तर योग्य माग मानू नका. ह्याचं लग्नाचं बघू आपण सोयाचे येतं कुठतरी.
त्याचं लग्न करा, ते तरी राहील नाही तर मी तरी राहील, मला गरज नाही. त्याचं लग्न केलं म्हणजे मग तरी ते सुधारल.
आम्ही आमचं जातच कुठं जायचं, तुम्ही दोघं राहा.
तसं नसतं मत का?
तसं नसतंय जमत.
मी तर
हा
ते किती चरा
राहणारच नाही.
चला चला बोलतोय का तो?
चरा बोलतोय, मग चरा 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 बोलतोय ते.
खायला का तो? तो लेख असेल तो तो चला चला बोलतोय तो.
त्याचं लग्न केल्यावर बायकोला तसंच बोलेल का त्याचं?
शांत राह बाई, शांत राह, गपचूप उगाच शांत राह, उगाच घबराव का?
मला काय करायचं नाही, नाही राहणार मी, माझी मी चालले.
कुठं जाणार तू बोंबलत?
जाऊ द्या जाऊ दे अण्णा, कुठं जायचं जाऊ दे तिला.
गप्पा जाऊ दे अण्णा.
जाते जाते पण बेटा अशी तशी जात नाही, हाय
हा हा,
अरे गप्प ना बाबा,
का माहिती? हा, अशी तशी जात नाही, माझा हिस्सा घेतल्याशिवाय मी जाणार नाही.
कशा जायचं द्यायचं तुला?
हा, कशाचा हिस्सा
अरे गप्पा ना रे,
हा,
माझी? थांब
हा
लय वावरात येऊन जमले.
मी तुला सांगते जरा कसा हिस्सा असतोय ते, तुला कोर्टात खेचल्याशिवाय तुला काय कळणार नाही.
आमच्या आजी ना आजोबा घेऊन
हा,
अरे गप्पा रे, गप्पा ना, गप्प ना रे, गप्प
जमलेत वावर.
आज आणि आजी घेऊन दमल्या.
ना, गप्पा आहे बाबा, गप्प उगाच गप्प.
काय नाही हिचा फिसा काय नाही. आम्ही
चार दिवस आली तर चार दिवस राहिली तर मला मला हिस्सा पाहिजे. कसा द्यायचा तुला हिस्सा?
लय बोलू नको, लहानाचं मोठं केलं नाही का तुला? अरे हा, वांग चिरल्यासारखं तर चिरीन चरचरा, लय जास्त बोललास चरचर करून शाने की. हा, कशाचा हिस्सा सांग का तुला, कशाचा हिस्सा ती? तुम्ही नीट राहतात का? अरे नीट राहिला तर
बघा अण्णा, बघा कशी बोलायची बघा.
बघा कशी बोलायली तुमच्या तोंडा समोर.
तुमच्या लेकच तर माघारी आम्हाला कशी करीत असेल, तुम्हाला काय सांगायचं आता? काय केलं काय नाही तर माघारी.
आता पडला ना गप, आता आता कशाला लेक ऐकून बोलशील?
ए तू शांत राह आता,
बायको दाखवून का बसलात का काय तुम्ही?
घबराव का
सर तर बोलायला तर आम्हाला ना आता बा बायको दाखवून का बसता ना आमच्या धावताना तुम्ही.
नाही धडका देईन बघ. बायको बिकू म्हणू नको बघ, तू कोण आहे ती?
माय आहे पण ही माय आहे काय?
माय काय
सावत्र माय आहे ती.
बोलताल की आता, बोलताल की आता लेक ऐकूनच बोलताल की आता. बसले का तुमच्या दाबाड? तरी मा बाप म्हणत होता नको करू म्हणून त्याने, पण बापाचं काळीच तोडलं मी. माझं एवढं केस कमी एवढं गणगोत होतं, गणगोताचं ऐकलं नाही मी, आहे का माहिती?
मग आता काय करू, मग काय करू मी तो का पुढं मी?
बसले की आता सगळं म्हणूनच म्हणलं बसले की सगळं गणगोत तोडून शाने. हे आता ही असले बोलणे मला तुमच्यामुळं आहे का?
या बघ मी फाशी घेईन बघ सांगतो मी, मला ताण देऊ नका.
लेकाच्या मनासारखं होईल ना मग फाशी घेतल्यावर लेकर राहतील की मोकळे मला बोलायला आणि मला भांडायला.
कुणीच बोलायचं नाही. वा रे वा.
कशामुळे घेता ना फाशी तुम्ही?
ए, काय घेऊ का ना घेऊ यंत्र तुम्ही उगाच.
हा, मला माहिती ना कशामुळे घेणार तुम्ही फाशी.
कशामुळे फाशी गेलो मी?
पैसे द्यायचे असते ना तिकडे.
कुठं
हा, आलं माझ्या ध्यानात तरी म्हणलं.
हो तो पैसे दिले का तिकडून?
बघ राजा,
माझ्या लेकत माझ्या लेकत हिच्या बापाला तुम्ही दहा हजार रुपये दिले का?
कुठं पैसे दिलेत कशाला रे?
त्याला दुखायला लागलंय ना.
अरे मग यावर असतोय तो.
यावाला आज तुझ्या म्हाताऱ्याला लेका फिका नाही का?
काय काय माया बाप काय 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 माया बाप काय घेऊन ठेवून घेणार नाही तुमचे पैसे?
तुम्हीच द्यायला यावाला करायला. हा?
मा बाप तुमचे पैसे देणारच आहे. आता ह्याचं भाजायचंय ना, त्या टायमाला नाही का लागायचे पैसे?
माहिती आहे माहिती आहे, लय देणार आहे टायमावर.
हा होय लय देणार आहे टायमावर, नाही का द्यायचं टायमावर?
हा, एका जागेवर
होय रे,
अरे का बसतो पाया पडू का पाया पडू का?
बसलं तर उठता येत नाही.
एका जागेवर बसला की हा होय
का बसला तुम्ही? का मग बोल घ्यायला घ्यायला उगाच तुम्ही?
मग ह्याचं भाज
गप्पा गप्पा तुम्ही काय काय म्हणताय तुम्हाला?
ह्याचं भाजायच्या टायमाला नाही का पैसे लागायचे?
ए गप ना उगाच, गप ना, गप उगाच,
होय हा गपना गपना
आता
गप
म्हणजे होय
बोलती पण झाली असेल ना.
गप ना उगाच, गप ना उगाच, गप ना, अरे गप ना उगाच, गप.
मारा ना मारा मारा मारा, त्यांच्यामुळं मला मारताल ना, मारताल
बाहेर गाडी बाहेर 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 बाहेर
मला तर मला हाणलंय.
ना मला त्यांच्यामुळं.
गप उगाच, गप उगाच, गप उगाच, निघ. वा रे वा.
अरे ताया, काय झालंय तुला?
काय नाही बाबा, काय सांगू तुला,
रडायला लागलीस का म्हणतो?
लय भांडलेत मला सगळे मिळायच्याने,
कोण ब चल बरं बघू त्यांच्याकडे कोण भांडलंय तुला.
सगळेच भांडलेत, लेका बी भांडलेत आणि ते बी भांडलेत.
चल तर चल, बघतो त्यांच्याकडे काय आहे. कुठे आहे ते? कुठे या?
असं नाही तर कुठे आडतीड बसलेला असं नाही तर कुठं आरतीड हे काय इथंच मरतोय, कुठं मरतोय?
कुठे आहे ते? बघ बरं, चल लवकर. हे होता का ते?
हा हे तर लय आहे की, हे लय आहे की हे तर.
दांडा कुठे आहे? दांडा निघले ते.